कवी विंदा करंदीकर कवितेचं नाव आहे आयुष्याला द्यावे उत्तर असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून उत्तर नजर रोखोनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळी ताऱ्यांची आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची असे दांडगी इच्छा ज्याची मार्ग तयाला मिळती सत्तर नजर रोखुनी नजरे मध्ये आयुष्याला द्यावे उत्तर पाय असावे जमनेवरती कवेत अंबर घेताना हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना संकटा सही ठणकावून सांगावे आता ये बेहत्तर नजररोखुनी नजरे मध्ये आयुष्याला द्यावे उत्तर करुण जावे असेही काही दुनियेतुनिया जाताना गहिवर यावा साऱ्या निरोप शेवटचा देताना स्वर कठोर त्या काळाचा एक क्षणभर व्हावा कातर कातर नजर नजरे नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर